नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि गजानन महाराजांच्या भाविक भक्तांनो, तर आज आपण आजपासून पारायणाला सुरुवात करणार आहोत. तर आज आपण पहिला अध्याय घेणार आहोत. आज एकादशी आहे आणि आजपासून आपण रोज एक अध्याय असा एकवीस अध्यायाला सुरुवात करूयात. तर चला मी पहिला अध्याय घेते आता. आणि तुम्ही नुसतं लावून जरी दिलं तरी तुम्ही पारायण केलं ऐकलं तरी पारायण केल्याचं पुण्य तुम्हाला भेटेल. गणगण गणात बोते. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. शेगाव प्रसिद्ध नाम वराडा माझी हो ग्राम शिवरगाव पूर्व नाम कीर्ती तयाची जगा माझी ऐसी या ग्रामाशी माघवद्य सप्तमीशी अवचित घडलेशी अवतरले श्री गजानन सर्व संता माझे थोर भक्तीचा असे सागर देवरूप अवतर प्रगटला शेगावासी प्रसंगरूप त्याचे चरित वर्णिता येथे अवचित मनी हर्षावरित कार्यरूपी सिद्धी संता माझी नसे कुळ जैसे सरितेचे मूळ चरणाची त्यांच्या धूळ करी सर्वा ते पावन प्रसंगरूप हे चरित उद्धाराची ग्वाही देत तया नित्य जे पठित फल प्राप्ती होय होय जाण. पातुरकर वंशी गृहस्थ आले जन्माशी देवधर्मरत त्याशी देवीदास नामे ऋतू शांती त्याच्या पुत्राची पंगत हो भोजनाची भोजनोत्तराची प्रक्रिया झाली पत्रावळी बाहेर टाकल्या रस्त्यावरी सिद्ध पुरुषाची स्वारी प्रगटली ते समयी अंगकांती तेज पुंज मुद्रा दिसे त्यांची शांत काया त्यांची वस्त्रहीन योगीराज गजानन पत्रावळीवरील शीते गोळा करून मुखाते घाली ते स्वयं हस्ते अन्न हे परब्रह्म सर्वा वाटे अवचित रस्त्या माझी येत जात आप आपसाशी बोलत विस्मय हा असे की हा न भासे याचक ऐसा त्यांचा विवेक गर्दी करती अनेक भोजन पंगत बघोनिया संबोधती ऐसे मनी अग्रवाल कुलकर्णी करती वंदन मनी गजानन चरणाशी येऊन या त्यांच्या समोरी वदता झाले सत्वरी दया उपजली अंतरी बंकटलाल अग्रवालाचे काय होवे चिताशिते अन्न नसे उदराते न जावे रिक्त हस्ते पान आणि तो सत्वरी परी गजानन निरुत्तर द्वया मिळेन उत्तर तेजकांती त्यांची थोर बघून या झाले विस्मित नमन केले गजाननाशी चरण स्पर्शून या त्याशी लीन गुरुवर साधूशी कथन केले देवीदासा देवीदासे भरले ताट आणून ठेविले पुढत चवना गोडी त्यात गजानन भासे ब्रह्मरसाची चव न्यारी त्या पुढे पक्वाने न भारी एकत्र करून या सारी शमविता झाला भूक बंकटलाल आली जाग बघून या गजानन अनुराग चुकीचा असे भोग भोगलाची पाहिजे क्षमा मज करा नाथा घाली उदराशी अनाथा चरणी ठेवी तो माथा अनुचित म्यावदलो प्रभाते बाराचे समयी परत ती खग उभई मुखी बाळाचे तोही मग अन्न भरवावया आतपे बसला हर्षाने. योगी राज गजानन तहान भूक विसरून लीला ईश्वराची जेवून या पोटभर प्याला ना मुळी नीर चौकशीस हो आधीर. दामोदर पंत प्याला प्यायला हवे का पाणी उगा बैसलासे अनवाणी भोजनानंतर पाणी पिता होई भोजन पूर्ण. शब्द ते परिसोन दाम्याकडे पाहून हसले गजानन भूदया हो जाहली. भोजनोत्तराची पा भोजनोत्तरी पाणी पिऊन तोषवी प्राणी तृषा पळते भिऊनी भूतलावरी हे अमृत. समर्थाचे हे भाषण करिता बंकटलाल श्रवण नशिबाचे हे फलन जाहले आज. पळत सुटला दामोदर आनाया जल सत्वर गजानन धीर कुपाजवळी पातले गढूळ पाणी पिऊन डबक्यातील ती संजीवनी तृष्णा पळाली भिऊनी. समाधानी गजानन पाणी घेऊन आला आणि दामोदर वदला गढूळ पाणी प्याला तुम्ही गजानना पाणी असते पाणी गढूळ वा शुद्ध मनी मुळात ती संजीवनी तृषा भागवी तृषिताची. श्रवणिया ते भाषण घाली चरणी लोटांगण गहिवरले त्यांचे मन गजाननाने ओळखले. वायुगतीचे पलायन करुनिया गजानन बंकटा लागे दूषण केले आम्ही पाप काय ऐसे चिंतिता मनी गोड लागे न अन्न पाणी चिंता आली दाटुनी रात्रंदिन दिसे गजानन काय करावे आपण सुचेन काही रात्रंदिन बघाया आधीर लोचन गजानना ते घाली पालथे शेगाव न लागे त्यांचा ठाव हुरहुरीचे वाडव सुची then काही. अंती जाहला हताश पाऊले पडती सावकाश आशेने विरले पाश सदनी तो पातला वदसुता काय झाले म्लानमुखी कैसे आले मज काही न कळले ऐसे पिता वदलेसी भलते काही सांगून करी पित्याचे समाधान अंतरीचा ध्यास जाण एकची गजानन. तया घरा शेजारी असे ज्यांची जमेदारी तया मनीची थोरी तुम्हा काय सांगावी वृथा न अभिमान सदाचाराचे मनन ऐसा त्यांचा लौकिक जाण नाम असे रामाजी पंत सांगावे सर्व काही मन मोकळे लवलाई ध्यासाची ही कठीणाई सहजची विरेल. करी ऐसा विचार प्यावा तयाचा आधार मनाचा विचार स्थिर होई हस हमखास प्रभाते उठोन तया घरी जाऊन निवेदले हे चिंतन रामाजी पंतासी शुद्ध असावा विचार तेने होतासे आचार त्यांची परिणिती थोर भाग्यफळ येतासे त्यासी लाभेन क्लेश जीवनाचा उन्मेष रिद्धी सिद्धीचा प्रवेश ग्रही होतासे. ईश्वर लीला आगाद्य मनी विलासे प्रबोधन कुणा कुणाचा ना अवरोध विकास होई जीवनाचा धन्यत्वा दर्शन झाले भाग्य तुमचे फळ आले यशाची पडती पावले तुम्हाची या जीवनात पुनरपी दिसे योगी घडवी दर्शना भागी अन्न पाणी त्यागी जीवन स्थिरावया याच न व्हावा विसर घडो दर्शन सत्वर धीन जाती तीन चार ऐसी या स्थिती माझी जावे शे गावास बघावया गजाननास.
भक्ती येई नामरूपास विचार करी बंकटलाल. ऐसा विचार करिता चार दिसाच्या समयास नांगी शेगावी जाण्यास सज्ज झाली कदाची. शेगावी निघाली स्वारी शिंपी भेट होय खरी. भाविक भक्तवारी पितांबर नाम त्यांचे शेगावी पातले दोघेही. विचार न करी लवलाई भजन कीर्तन घेही स्वर रंगे भक्तीचा. शंकर नामे मंदिरी कीर्तनाची फुले स्वारी मधुर रव मंदिरी निनादे गोविंद बुवाचा. तेथे रमले ते समयी कीर्तनाची ठाई जागचे हो पायी हले ना आवरीत. बघतो ते गजानन त्यासी घाली लोटांगण तेजपुंज मुद्रा बघून श्री गजाननाची. भक्तिभावे विचारणा करीते ते समर्थांना उदरी नको वेदना. खावयासी काय आणू त्यावरी वदे समर्थ फुलान ठरे अर्थ. कळो शुद्धेचा मती अर्थ आणावी झुणका भाकर. येथ जवळी सदन माळिनीचे असे जाण शुद्ध चेन हो स्पंदन. ऐसा भक्तिभाव बंकटलालाची स्वारी निघाली हो सत्वरी. आणून या झुणका भाकरी ठेवी समर्थाचे हाती सेवून या झुणका भाकर तृप्त झाले सत्वर. तोष विलासे मुखावर समर्थांचे येई पितांबर स्वारी जल घेऊन सत्वरी तृष्णान ठेवी वारी वदलासे बंकट. तुंब्यामध्ये आणावे पाणी ओढ्यावरी जाऊन ऐसे येई वाणी गजानन मुखातून वदे त्यांना पितांबर नीर तेथे आश्मर. गुरांनी केली घाण फार ओढ्या माझी आणि तो स्वच्छ नीर जाऊन या सत्वर झालीसे माझे हार वदला बंकट. नाल्या नाल्यामधले नीर आणि त्वा आणि त्वा सत्वर पुडवून तुंबा नीर आणावे प्राशावया. गजाननाचे भाषण पितांबरी परसून आज्ञेसी मान देऊन नाल्या माझी पाजले न दिसे त्यासी जल यत्न होई विफल वारी ते असे मोल. विचार करी बंकट ठेवी तुंबा पाण्यावरी त्यात शिरे निर्मळ वारी स्फटिका समान त्याची थोरी विस्मय भासे सर्वाते. ऐसे केले कैसे हे नवल निर्मळ झाले गढूळ जल चमत्कार घडे सबल. तुंब्यामधल्या निराचा सेवन करून या भाकरी तुंब्यामधले सत्व सत्वरी जल पोचले उदरी. श्री गजाननाचे निर्मळ जल प्राशानु तृप्त झाले गजानन ढेकर सत्वरी देऊन. पृषा केली सुपारीची वदिते ते पितांबरा ते येई तव समाचारा. खिसाचाच पसारा काढी त्यातली सुपारी. ऐसे गजाननाचे वदन होई शिंप्याचे समाधान. सुपारी सोबत पैसे दोन ठेवी गजाननाच्या हस्तावर. नको मज पैशाची वारी नाही मोठा मी व्यापारी. पैशाची तुझ जरुरी ठेवी पैसे तुझ पासी. भक्तीचे हवे नाणे त्यात न पडे उणे नसे हे उखाणे सोडावया करावे माझे चिंतन. विचाराचे मनन लाभ देई कीर्तन. वदती हो समर्थ लिंबाचा घेऊन आधार परिसे कीर्तनाचे सार. गोविंद बुवाचे विचार शंकराचे देवालयी पूर्वार्ध गोविंद बुवा उत्तरार्ध व्यंकटबा. रंगले कीर्तन बा स्वयं श्रवे गजानन. असून या व्यक्ती थोर लिंबा वृक्षाचा घेता आधार याचा अर्थ सत्वर सांगावा मजसीबा. तदावदे गजानन गोविंद बुवा करी कीर्तन म्या बैसलो आधार घेऊन.
लिंब वृक्षाचा पूर्वार्धात कथिला गो गोविंद बुवान उत्तरार्धात स्वयं जाण कोणासी न द्यावे दूषण संचालन गजाननाचे कोणी कथिले कीर्तन बघावया येती जन मनी होता सेवून मन बघोनिया गजानन सर्व करते निमंत्रण राऊळात यावे जाण गोविंद बुवा स्वयं घेऊन येऊन विनविती गजानना शंकराचे अवतार सुनिया घेता आधार थोरांचा नसे हा विचार आधार घेणे इतरांचा तदावदे गजानन पूर्वजन्मीचे हे भूषण पुण्यमयी शिवचरण माझी हाती आले मंदिरी यावया आग्रह करा मजवरी अनु अनुग्रह अनुकूल नसे ग्रह माझे. गजानना समर्थाची करावे सेवा भक्तीचा द्यावा म्यावा ग्रह तुमचे तेदवा होती सर्व अनुकूल यात तुमचे कल्याण शंका नसे मनी जाण तुम्ही सारे भक्तगण गमवू नका ही संधी. कीर्तन झाली यावरी परतले आपापले घरी बंकट प्रवेशद्वारी अत्यंत अत्यानंदी होऊन बंकट वदला पित्यासी त्वा आणावे गजाननासी भक्ती भावे सत्पुरुषाशी वर्तन वर्तावे आनंदून मुलाचा पटला विचार पितावदे सत्वर त्वाची आचारावा विचार लाभे सत्पुरुष संगत पित्याची लाभती संमती पुत्राची मुग्धमती आनंदे चरणागाती मिळाली बंकटाचे. तो सूर्यास्ताचा समय धेनु प्रीतीचा अनुनय चटती चाटती गजाननाचे पाय कृष्णा तयास समजोनी वृक्षावरती खगजन आनंदे गाती गान बघोनिया गजानन भक्तीची ऐसी छाया होती दिव्याची लागन गजानना घेऊन बंकटलाल स्वगृही जाण अत्यानंदे प्रवेशला गजानना बघून पितावधी चरण आदरा तिथ्य करून पाट तिथला बसावया विनविती ऐसे जाण त्वा करावे भोजन शंक शंकराव अवतार मान प्रदोषकाली आलासे. ऐसी या समयासी आराधना ठरते साची भाग्यकाल तयासी लाभे सत्वरी ऐसे वदता गजानन भवानी रामे आनंदून बिल्वपत्र शिरी ठेवून पूजन केले समर्थाचे. होत्या पुऱ्या दुपारच्या पुरती ठेवून समर्थाच्या बदाम खारका साचा ठेविल्या पाठोपाठ लाविले कुंकू कपाळा कंठी घाली पुष्पमाळा भक्ती भावे ओवाळिता स्वयंभू गजानन अर्पिले तो जे पानासी सेवून या सत्वरी त्यासी रात्रीच्या समयासी गजानन तेथेच विसावले. उजडे दुसरा दिवस घाली अंघोळ गजाननास घागरा झाला तोष परमभाग्य तयाचे लाविते कुणी साबण कोणी तेल उटन कोणी करती मर्दन समर्थाचे सर्वांगासी स्नान झाले या उपरी वस्त्रे पितांबर स्वारी नेसून या गजानन सत्वरी आदर तिथ्य तयाचे गळा घाली तुलसी माला लावी गंध कपाळा धूप दीप ओवाळून नैवेद्य त्यासी दाविला. मनोरथ साकारले इच्छिले फळ आले सर्वांना हे कळले बनते भाविक अनेक चुलत भाऊ बंकटाचा उपासक शंकराचा महायोगी गजाननाचा पूजा करिता झाला. त्वा सेवन करावे काही वदलासे लवलाई भाव मनी लीन देई भक्त इच्छा पुरवावी त्वरे आणून या नैवेद्य ठेविलासे परातीत आंबे मोहराचा भात दिदला गजाननासी लाडू जिलेबी तूप त्यावरी कोशिंबीर देही वाडगा शेजारी समर्पिला मनोभावी अन्न चार माणसाचे भिन्न भिन्न प्रकारचे ठेवून या पराती ते भोजन साकारिले. समर्थ जेवावयासी बसले भूक शमवायसी हजेरीना मीठ लिंबाची नव्हती पराती ते मिष्टान्ने मारिता ताव भुकेचा हो मनोभाव खिन्न होते हावभाव वांत त्यांना झाली सी पुनरपी खीर वासना झाली गजानना पाडवा पाडावती याचा करण्या खीर सेविली गजानने. करोनिया पुन्हा स्नान योगीराज गजानन बैसले करुनिया आसन भजन मनाते केले केले हो गण गण गणात बोते भजनाचे बोल होते गण हृदयी ठसले ते गजानन नाम कार्यारंभी करती स्मरण योगीराज गजानन महंत जान विद्वान लाभावया कृपातायच ऐसे आगाद्य महिमा गजानन नामा पठन हो तिन्ही धामा गजाननाचे नसे धन प्रयोजन अंतरी हो भक्ती योजन मनोभावे त्यांचे पूजन कृपा लाभ होत असे परिसा परी असे कृपा लाभावया भक्ती अमाप सिंचन भक्तीचे स्वरूप तिन्ही लोकी भक्तीची आयसी माया शिकविती बोलावया अनुग्रहाची काया दितत असे गजानन क्लेश पळती दूरवर मोहपाशावतार भक्तीचा ऐसा धार थारा हो देई हो गजानन ऐसे समर्थाचे भक्तीचे रूप दावी अनुग्रहाचे शोध त्यांचा घ्यावयासे वाटे सकल जना भक्तीची आयसी माला मोह दर्शवी भक्ताला अनुग्रह होई त्याला स्मरता गजानन योग येतासे भक्तीचा क्लेश रंजित दुःखिताचा अनुग्रह हो शक्तीचा गजानन दिदत असे धन्यतयाचे जीवन स्मरती जे गजानन पूजा अर्चा मनापासून करीत असे फलप्राप्ती श्रवण भक्ती पूजन धर्माचे हो कथन करती ते मनापासून कृपा लाभ होईते महिमा ऐसा जीवनाचा मानव माध्यम तयाचा मेरू लाभे कीर्तीचा अनुग्रह होत असे भक्तीचे हेची सार घ्यावा तयाचा आधार सफल जीवन सदाचार सार्थक हो जीवनाचे ठेवीत असे चित्त स्थिर ध्यास तिचा आधीर ऐसी भक्ती मधुर गजाननाची चाखावया तिची गोडी पूजन अर्चा जोडी संगम तिचा जोडी कल्याण हो जीवनाचे लागे तिची आस भक्ती हे एकची ध्यास मन होतासे कासावीस प्रारंभाते ऐसी समय एकाग्र चित्ती स्थायी भक्ती भावी लवलाई अनुग्रह तिचा भक्तीचा ऐसा महिमा ओढ लावितसे कामा जीवन तयाचे नामा माध्यम एक आट नसे कुळ देवताची आस केवळ भक्तीची सनद दे शक्तीची जीवनाते नाही तिला रंग रूप काया वाचे मना अमाप असा तिचा स्वरूप भक्ती नाम ऐसे हो भक्ती पूजन भावे असे श्री गजानन मनी स्थिर चिंतन कृपा लाभ होत असे लाभावया ऐसी कृपा शोध भक्ती स्वरूपा ध्यास तिचा अनुरूपा भक्ती योग योग यावा योग यावा जीवनी ध्यास त्याचा मनी पूजन अर्चन चिंतनी अनुग्रह होत असे नाम मात्र गजानन भक्ती ऐसे भज भोजन करिता तयाचे प्रयोजन कृपा लाभ होई सम सामर्थ्य हो भक्तीचे पूजा अर्चा शक्तीचे अनुग्रह रूप तयाचे स्मरिता गजानन ऐसा गजानन महिमा भक्ती विजय नामा भक्तजन पूजन कामा सार्थक हो जीवनाचे जय गजानन. द्वितीय अध्याय गोड हा. तर ही गजानन महाराजाची म्हणजे सर्वात भक्तिविजय ग्रंथ नाहीये मोठा, त्यानंतरची जी पोथी आहे त्यामुळे तुला तुम्हाला थोडंसं वेगळं वाटेल यातलं. तर आता याचा दुसरा अध्याय आपण उद्या घेऊयात आणि कृपया करून सर्वांनी एका भक्तांनी वाचलेली पोथी नक्की ऐका. गणगण गणात बोते गजानन महाराज की जय.